सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूरचे चार हुतात्मे मल्लप्पादन शेट्टी कुर्बान हुसेन जगन्नाथ शिंदे व किसन सारडा यांना स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे एकतीसमध्ये मध्ये स्वातंत्र्याची लढाई इंग्रजाविरुद्ध लढताना बारा जानेवारी या दिवशी फाशी देण्यात आली त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवण्यासाठी आणि हुतात्मा दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे खासदार प्रणित शिंदे यांच्या हस्ते शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी खासदार प्रणिती शिंदे म्हणाले की सोलापूर हे चार हुतात्म्याचे शहर म्हणून ओळखले जाते चार हुतात्मे वेगवेगळ्या धर्माचे होते जातपात धर्म न पाहता त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्यांना वंदन पण आज देशात जी परिस्थिती आहे आपण नेमके काय करत आहोत याची विचार करायची वेळ आली आहे आज देश पुढे जातो की मागे हा प्रश्न मनात निर्माण होत आहे ज्याप्रमाणे जात पात धर्म न पाहता देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्य सैनिक ज्याप्रमाणे लढले त्याचप्रमाणे लढायची वेळ आली आहे तेव्हाच देश पुढे जाईल असे खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या बारा जानेवारी आणि आताच आपण त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित केल्या चार हुतात्म्यांनी या देशासाठी बलिदान दिलं त्यांनी कधी धर्म जात पात बघितला नाही पण ह्या मातृभूमीसाठी बलिदान दिलं त्यांना आज आपण वंदन करत आहोत हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे पूर्ण देशात पूर्ण जगात प्रसिद्ध जे बलिदान आमच्या सोलापूरात राहणाऱ्या ह्या चार आ, वीर पुरुषांनी केलं त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पित करतो आज योगायोग असा की आज उद्या अक्षता सोहळा पण आहे काठी यात्रा आहे आणि पूर्ण सोलापूर कधीही कोणत्याही प्रकारचा जात पात धर्म न पाळता आपण सगळे ह्याच्यामध्ये सामील होत असतो आणि तोच संदेश ह्या चार हुतात्म्यांनी आपल्याला दिला आज आपल्याला हे ज्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्यांना आपण त्यांची आठवण आज येते आणि कुठेतरी त्यांची कुर्बानी ही व्यर्थ नाही जायला पाहिजे कारण का ते हे वेग हे चार हुतात्मा वेगळ्या वेगळ्या धर्माचे होते तरी त्या ह्या ज जमिनीसाठी लढले आणि आज खरं तर आपल्या सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मनात प्रश्न विचारला पाहिजे की आपण नेमकं कर काय करत आहोत हे देश आज ज्या पद्धतीत स्वातंत्र्यसैनिक लढले या देशासाठी त्याच पद्धतीत आता लढायची वेळ आहे आणि जेव्हा ही लढाई असते ही देशासाठी असते तेव्हा कोणत्याही प्रकारची जात पात धर्म बघितले जात नाही तेव्हाच हे देश पुढे जाऊ शकतं आज कुठेतरी मनात प्रश्न निर्माण होतो आहे की नेमकं आपण पुढे जातो आहे का मागे